सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आपल्या सर्वांना निपुण महाराष्ट्र अभियानाअंतर्गत कृती कार्यक्रम राबवायचा आहे आणि त्यासाठी विद्या समीक्षा केंद्र यावर आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांची माहिती, परफॉर्मन्स रेकॉर्ड करायचे आहे. तर ते कसे करायचे आणि कुठे करायचे या संबंधीचा माहितीपर व्हिडिओ आपण या ठिकाणी आज पाहणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला swiftchat यामध्ये जायचं आहे. यामध्ये गेल्यानंतर आपल्याला होम या बटनावर जायचं आहे. या ठिकाणी खालच्या साईडला डाव्या कोपऱ्यामध्ये 4 डॉट दिसलेला एक ऑप्शन आहे. याच्यामध्ये होम मेनूमध्ये जायचं. त्यानंतर आपल्याला इथे आपलं नाव दाखवेल आणि मग त्या ठिकाणी येसला क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी खालच्या साईडला रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स यामध्ये जायचं. त्यानंतर आपला क्लास निवडायचा. मी क्लास तिसरा निवडतो. त्याच्यानंतर खाली सब्जेक्ट आणि टॉपिक दाखवत आहे, लिटरसी अँड न्यूमरसी असेसमेंट 1, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी येसला क्लिक करायचं. त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी म्हणत आहे let start recording student wise performance by selecting a student. याला क्लिक केल्यानंतर आता आपले विद्यार्थी, आपल्या वर्गातील विद्यार्थी दाखवतं. याच्यामध्ये पहिल्या आणि दुसऱ्या विद्यार्थ्याचं मी कंप्लीट केलेलं आहे. या ठिकाणी तिसरा विद्यार्थीचं पेंडिंग दाखवत आहे. मग मी तिसऱ्या विद्यार्थ्याला क्लिक करतो. तो असेसमेंट डेच्या दिवशी प्रेझेंट आहे का, तर प्रेझेंट, अबसेंट असेल तर अबसेंट, मी प्रेझेंट करतो. त्याच्यानंतर आपल्याला त्याची परफॉर्मन्स आता आपल्याला जे आपण अध्ययन स्तर त्याचा निश्चित करणार आहोत ते या ठिकाणी नोंदवण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झाली. आता आपलं 3-4 प्रकारचे अध्ययन आपल्याला त्या ठिकाणी अपेक्षित क्षमता नोंदवायची आहेत. एक आहे वाचन, त्याच्यानंतर लेखन, त्याच्यानंतर संख्याज्ञान आणि संख्यावरील क्रिया. तर आपल्याला 1 नंबरला आलेला आहे वाचन. तर या वाचन या क्षमतेमध्ये तो विद्यार्थी कोणत्या क्रमांकावर आहे. वाचनमध्ये एकूण 15 स्तर आहेत. 15 स्तरामध्ये तो विद्यार्थी समजा 8व्या स्तरावर असेल, मी 8 हा क्रमांक दाबला. त्याच्यानंतर लेखनमध्ये तो विद्यार्थी 4थ्या स्तरावर असेल किंवा 8व्या 9व्या स्तरावर असेल, मी 9 नंबर हा दाबला. त्याच्यानंतर संख्याज्ञान, संख्याज्ञानमध्ये तो विद्यार्थी 12व्या स्तरावर असेल. त्याच्यानंतर संख्यावरील क्रिया, याच्यावर तो 10व्या स्तरावर असेल.
हे अशा पद्धतीनं आपले जे 3-4 अपेक्षित क्षमता होत्या ते आपण नोंदवल्या आणि अशा पद्धतीनं आपलं नाव आलेलं आहे शिक्षकाचं आणि विद्यार्थ्याचं नाव आणि असेसमेंट म्हणजे काय काय आपण केलेलं आहे ते इथं आलं आहे. हे आल्यानंतर एका विद्यार्थ्याचं पूर्ण झालं. तुम्हाला मग इथं record performance of another student या ठिकाणी जाऊन पुढचा विद्यार्थी निवडता येईल. अशा पद्धतीनं ही सर्व प्रक्रिया आहे. धन्यवाद.